भरधाव वेगात जाणाऱ्या कारने मोटरसायकल स्वाराला दिलेल्या धडकेमध्ये मोटरसायकल स्वार हा गंभीर जखमी झाला, तर कार चालकाचे नियंत्रण सुटले आणि रस्त्यावर जाणाऱ्या पादचाऱ्याला उडवले. या धडकेमध्ये पादचाऱ्याचा जागीच मृत्यू झाला. ही घटना सावंगी बायपास रोडवर घडली आहे आणि या प्रकरणी चिकलठाणा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सीताराम पुंजाजी वाडेकर असं ठार झालेल्या पादचाऱ्याचं नाव आहे, तर परमेश्वर पवार असं गंभीर जखमी झालेल्या मोटरसायकल स्वाराचं नाव आहे. अर्धवट अवस्थेत असलेल्या सावंगी केम्ब्रिज बायपास रस्ता मृत्यूचा सापळा बनलेला आहे. या रस्त्यावरती दररोज छोटे मोठे अपघात होत असतात. आतापर्यंत अनेकांचे बळी या रस्त्याने घेतले आहेत. शुक्रवारी सायंकाळी 4 ते 5 वाजेच्या सुमारास एका भरधाव i10 कारने मोटरसायकल स्वाराला उडवलं. या अपघातामध्ये मोटरसायकल स्वार रोडवर पडून गंभीर जखमी झाला, तर कार चालकाचे नियंत्रण सुटल्याने कार रस्त्याने जाणाऱ्या पादचाऱ्यावर जाऊन धडकली. कारच्या धडकेत पादचारी हा जागीच ठार झाला. या घटनेनंतर कार चालक कार सोडून पळून गेला. घटनेची माहिती मिळताच चिकलठाणा ठाण्याचे पोलीस निरीक्षक रविकिरण दरवडे यांनी घटनास्थळी धाव घेतली. गंभीर जखमी मोटरसायकल स्वारावर शहरातील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत आणि या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया देखील सुरू असल्याची माहिती पोलीस निरीक्षक दरवडे यांनी दिली आहे आणि पुढील तपास चिकलठाणा पोलीस करत आहेत.